MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
नमस्कार दर्शक हो, दैनिक MandeshNagari 24 तास न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वप्नील पोरे सर्वांचं स्वागत करतोय. दर्शक हो, मी आता सध्या पंढरपूर तालुक्यातील आंबे येथील जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळी वस्ती आहे त्या वाडी वस्तीवरच्या शाळेमध्ये मी आता सध्या या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी खरं पाहिलं तर दोन शिक्षकांची शाळा असून पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी एवढे वर्ग या ठिकाणी आहेत. आणि दर्शक हो, सध्याचा जर आपण शैक्षणिक जर विचार केला तर सध्याच्या पालकांमध्ये जे विचार येतात की आपला पाल्य कुठेतरी खाजगी शाळेमध्ये टॉप लेवलला गेला पाहिजे, न्यू इंग्लिश स्कूलमध्ये टाकण्याचा त्यांचा जास्त मानस असतो. परंतु सध्याचं जर आपण बघितलं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शासनामार्फत मोफत गणवेश आहेत, मोफत पाठ्यपुस्तकं भेटत आहेत. तर एवढं सर्व असताना सुद्धा आता या ठिकाणची जी मुलं आहेत, पहिलीचे असतील, दुसरीचे असतील, तिसरीचे असतील, चौथीचे असतील, तर या मुलांना जर पहिली दुसरीचा जर विचार केला तर त्यांना शासना नियमाप्रमाणे किंवा शैक्षणिकचा विचार केला तर पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना 2 अंकी संख्या वाचण्याचा त्यांचं परिस्थिती असते. आणि तिसरी चौथीचा जर विचार केला तर त्यांना एक कमीत कमी 4 अंकी ते 5 अंकी संख्या वाचण्याचं त्यांची क्षमता असते. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या शाळेमध्ये बघतोय तर पहिली दुसरीचे विद्यार्थी कमीत कमी 4 अंकी संख्या वाचतायत, म्हणजे दुसरी 2 अंकी संख्येपेक्षा पुढचा म्हणजे 4 अंकी संख्या वाचताना ते दिसत आहेत. आणि तिसरी चौथीचा जर विचार केला तर त्यांना 4 अंकी ते 5 अंकी संख्या वाचण्याची क्षमता असतानाही 11 अंकी संख्या वाचताना या ठिकाणी आपल्याला बघायला व्हिडिओच्या माध्यमातून पाहावयास मिळणार आहे. कारण विषय असा आहे की जिल्हा परिषद सध्या जर विचार केला तर 10वीचे आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा जर आपण हे 11 अंकी संख्या वाचा म्हणलं तर त्यांना कदापिही शक्य होणार नाही किंवा ते ततपप करणार. परंतु हे विद्यार्थी न अडखळता किती सोप्या पद्धतीनं ते वाचताना आपल्याला या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण थोडीशी विद्यार्थ्यांमध्ये थोडीशी चर्चा करूया. काय नाव तुझं?
आर्या.
आर्या, कितवीला आहेस?
दुसरी.
पूर्ण नाव काय तुझं?
आर्या अजिनाथ अंकुशराव.
अंकुशराव. बर, कितवीला आहे तू?
दुसरी.
दुसरीला आहे का? ही संख्या तुला वाचता येते का? दाखव बरं वाचून.
2501 71.
अरे वा. बर, अजून थोडस विचारूया. काय नाव तुझं?
पार्थदयान देवळे.
बर, तू कितवीला आहे आता सध्या?
पहिली.
पहिलीला आहे. ही संख्या वाच बरं बघू.
3782.
अरे वा, पहिलीला विद्यार्थी आहे, 4 अंकी संख्या वाचताना आपल्याला बघायला मिळत आहे. तुझं काय नाव?
पियू सुनील शिलगुल.
तू संख्या वाचू शकतो का? कितवीला आहे तू आता सध्या?
दुसरी.
दुसरीला आहे. वाच ती संख्या फळ्यावर लिहिली शिक्षकांनी.
4211.
अरे वा, एक मिनिट, अजून दुसरं कोण वाचतंय? तुझं काय नाव?
आकांक्षा बालाजी पुजारी.
तू कितवीला आहेस?
तिसरीला.
तिसरीला आहे. तर तू 11 अंकी संख्या वाचू शकते का?
हो.
दाखव बरं वाचून.
75 अब्ज 66 कोटी 52 लक्ष 74,325.
बघा, तिसरीचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी 11 अंकी संख्या वाचताना आपल्याला पाहावयास भेटत आहे. अजून कोण सांगू शकेल? हा, तुझं काय नाव ग?
सृष्टी सोमनाथ अंकुशराव.
सृष्टी, कितवीला आहेस तू?
चौथी.
चौथीला आहे. तू वाचू शकते का अंक?
हो.
11 अंकी?
हो.
4 अंकी, 5 अंकी, 11 अंकी सगळे वाचते?
हो. हो.
दाखव बरं मला ही वाचून अंक.
45 अब्ज 57 कोटी 52 लक्ष 52,245.
बघा, हे सुद्धा विद्यार्थी 11 अंकी तब्बल संख्या वाचतायत. तुझं काय नाव?
श्रेया किसन गोडके.
श्रेया किसन कितवीला आहेस तू?
गोडके. चौथी.
चौथीला आहे. तू वाचू शकते का अंक सगळे? 11 अंकी, 5 अंकी, 4 अंकी सगळे दाखव मला ही 11 अंकी संख्या वाचून.
25 अब्ज 47 कोटी 54 लक्ष 42,645.
बघा, म्हणजे सांगण्याचा अजून एक विद्यार्थी आहे आपल्यापाशी. तुझं काय नाव?
पवन साधू कदम.
पवन तू कितवीला आहेस?
साधू कदम. चौथीला आहे.
चौथीला आहे. असं का रे, सगळी जरा गणवेश मध्ये दिसते ती, तू असा आलाय कसं काय? तुला शिक्षकांनी काय सांगितलं नाही गणवेशाचं?
सांगितलं.
बरं ठीक आहे. तुला येते का संख्या वाचता? सांग बरं, दाखव.
22 अब्ज 67 कोटी 54 लक्ष 31,235.
बघा, म्हणजे या ठिकाणी विचार केला तर पहिली असेल, दुसरी असेल, तिसरी असेल, चौथी असेल, हे सर्व विद्यार्थी न अडखळता त्यांचं क्षमतेपेक्षा सुद्धा जास्त संख्या, कमीत कमी 2 अंकी संख्या असताना सुद्धा ते 4 अंकी संख्या पहिली दुसरीवाले पहिली दुसरीच्या विद्यार्थी वाचताना दिसत आहेत आणि तिसरी चौथीचं 4 अंकी संख्याची क्षमता असताना सुद्धा 11 अंकी संख्या न अडखळता वाचतायत. हे विशेष बाब आपल्या या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. धन्यवाद.